बोल बोल
मी संजू जाधव बोलतोय. दत्ताकडे बोलायचं ते त्याच्याकडे द्या.
घे ना पटकन. काय आहे पद्या?
दत्ता, मी संजू जाधव बोलतोय. हॅलो, घाबरू नको, संजू जाधव बोलतोय मी. मी येतो एक 5 मिनिटात तिथं.
ए, पकडलं त्याला, पकडलं, घे फ्रेम घे.
5 मिनिटात येतोय, घाबरू नको. 5 मिनिटात तुझ्यापाशी येतोय मी. आता तुझ्या संग बोललोय ड्रोन मधून. मी येतोय तिथं, बघ तिथंच आहे मी. घाबरू नको, मी आलोय. दत्ता, मी आलोय, ठीक आहे. एक मिनिट हा, सर. आवाज ऐकून आला. हा? पकडलं ते ड्रोन मधून बोललो ना मी, संजू जाधव बोलतोय म्हणून, त्यावेळेस ते बाहेर आलाय.
लपला होता?
हा हा, लपलं होता.
चल. हे, ते पोलीस
मी मागच्या त्याला मीच पकडलं होतं ना.
हा हा.
2019ला.
अत्याचार प्रकरणामधला आरोपी जो आहे तो दत्ता गाडे याला पकडण्यासाठी आपण पाहतोय की pune पोलिसांकडून शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. रात्रीचे साधारणतः 1 वाजलेले आहेत. अर्ध्या रात्री आपण पाहतोय की हे सर्च ऑपरेशन आरोपीचं आपल्याला pune पोलिसांकडून राबवताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहतोय डॉग स्क्वॉडच्या मदतीनं आरोपी ज्या ज्या ठिकाणाहून गेलेला आहे त्याचा माग काढत आपण पाहतोय की हा डॉग जो आहे तो या ठिकाणाहून जातोय. साधारणतः गुनाट गावापासून 3 ते 4 किलोमीटर परिसरामध्ये हा आरोपी जो आहे तो फिरतोय. आपण पाहतोय की त्याचा माग काढत हे डॉग स्क्वॉड जे आहे ते प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः 20 पथकं जे आहेत ते कालपासून या आरोपीच्या शोधात आहेत, तरीसुद्धा आरोपीचा ठावठिकाणा जो आहे तो मिळत नव्हता. मात्र काही वेळापूर्वी हाच आरोपी जो आहे तो एका घरामध्ये पाणी मागण्यासाठी गेलेला होता आणि त्या घरातल्या महिलेनं थेट पोलिसांना फोन केला, त्यामुळं या आरोपीची माहिती जी आहे ती मिळाली. आणि त्यानंतर आपण पाहतोय की 12 टीम या संपूर्ण परिसरामध्ये pune पोलिसांकडून तैनात करण्यात आलेली आहेत. प्रत्येक टीमकडून ड्रोनच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर आपण पाहतोय की या ठिकाणी आढावा जो आहे तो घेतला जातोय, सर्च ऑपरेशन या ठिकाणी केलं जातंय. ज्या ज्या ठिकाणी श्वान माग काढत जातोय त्या मागावरती आपण पाहतोय की या ठिकाणून तपासणी जी आहे ती केली जाते. हा सगळा परिसर जर आपण पाहिला तर काही शेतामध्ये पाणी देण्याचं काम सुरू आहे. पाण्यावरती खरं तर वाद जो आहे तो जास्त काळ टिकत नाही असं सांगितलं जातं. मात्र तरीसुद्धा आपण पाहतोय की श्वानाच्या मदतीनं माग काढत हे सगळे पोलीस जे आहेत ते तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. साधारणतः 3 ते 4 किलोमीटर परिसरामध्ये आतापर्यंत पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून आपण पाहतोय की आरोपीचा माग जो आहे तो काढण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे श्वान जे आहे ते आरोपीपर्यंत खरं तर घेऊन जातं का हे पण महत्त्वाचं असणार आहे. मात्र या प्रकरणामधला आरोपी मिळणं pune पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण विकृत अशी घटना पुण्यातल्या स्वारगेट बस स्टँड परिसरामध्ये घडली आणि त्यानंतर आपण पाहतोय की जवळपास 60 तास उलटून गेलेले आहेत, तरीसुद्धा आरोपी जो आहे तो पोलिसांना मिळत नाही. त्यामुळं आरोपीला शोधण्यासाठी आपण पाहतोय की ही pune पोलिसांची सर्वतोपरी शर्त आपल्याला पाहायला मिळते. रात्रीचे 1 वाजलेले आहेत. अर्ध्या रात्रीसुद्धा आपण पाहतोय की या कर्मचाऱ्यांनी जवळपास 4 ते 5 किलोमीटर डॉगच्या माध्यमातून आपण पाहतोय की या संपूर्ण परिसरामध्ये शेतातली पाहणी जी आहे ती केलेली आहे. काही ठिकाणी ऊसाचं क्षेत्र आहे, काही ठिकाणी मक्याचं क्षेत्र आहे.
ज्या ठिकाणी आपण पाहतोय की याच ठिकाणी डॉग जो आहे तो काही वेळापूर्वी आलेला होता, मात्र पुन्हा एकदा याच परिसरामध्ये आपण पाहतोय की डॉगनं माग जो आहे तो काढलेला आहे आणि इथून पुढच्या परिसरामध्ये आपण पाहतोय की जाताना हे पाहायला मिळतंय. साधारणतः 4 ते 5 किलोमीटरच्याच परिसरामध्ये आरोपी दत्ता गाडे जो आहे तो असण्याची शक्यता आहे. ड्रोनच्या माध्यमातून अनाऊन्सिंग केलं जात आहे की दत्ता गाडे जिथं असेल तिथं पोलिसांना शरण जा, कारण जवळपास चारही बाजूनी pune पोलिसांनी घेरलेला आहे. pune पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करतात. आपण पाहतोय की या ठिकाणाहून हा डॉग जो आहे तो माग काढत जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता आपण पाहतोय की आरोपीपर्यंत पोलीस पोहोचतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपण पाहतोय की पोलिसांची प्रयत्नांची पराकाष्ठा शर्त जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि आरोपी दत्ता गाडेचा खरं तर अर्ध्या रात्रीचे सर्च ऑपरेशन राबवलं जातंय. pune पोलिसांना यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन सुशांत राऊत सोन, मी प्रदीप कापसे, TV9 Marathi, Gunat.